सगळ्यांची, आमची काढली. आणि सुरक्षा कोणाला दिली आहे? गुंडांना. जे पक्ष सोडतील, तो कोणी असू दे, गल्लीतला पुढारी, त्याला चार चार गनमॅन घेऊन ते फिरतात, देत आहेत. जे महाविकास आघाडीतल्या नेत्यांना शिव्या घालतील त्यांना सुरक्षा दिली जाते. सुरक्षा या देशाची, राज्याची कायदा व्यवस्था, पोलीस व्यवस्था पूर्णपणे कोसळलेली आहे. पोलीस हे भारतीय जनता पक्षाचे पगारी नोकर झाल्यासारखे वागतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याच्या काळामध्ये आमच्या पोलीस खात्याचं पूर्ण अधपतन झालेलं आहे. भ्रष्टाचार प्रचंड बोकाळलेला आहे. पैशाशिवाय बदल्या आणि बढत्या होत नाहीत या खात्यामध्ये. इतकी दुरावस्था या खात्याची कधीच झाली नव्हती.
तर शेतकरी आंदोलनादरम्यान बलात्कार आणि हत्या घडल्या घडल्या असं वक्तव्य kangana ranaut केलं आहे.
शेतकरी आंदोलनाच्या वेळी
त्या असं पण म्हणतायत की बरं आलं केंद्र सरकारने कृषी कायदे मागे घेतले.
बघा, कंगना राणावतला तुम्ही फार गांभीर्याने घेऊ नका. भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत बरं का, त्यांना काय तिच्याविषयी करायचे तो आम्ही तिला फार गांभीर्याने घेत नाही.
केंद्राची केंद्राची पेन्शन योजना राज्यात आता लागू होणार आहे.
खरं म्हणजे हे जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असंच म्हणते ना ती, किंवा बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
केंद्राची पेन्शन योजना राज्यात लागू होणार आहे, काय सांगाल?
आता निवडणुका आहेत, निवडणुका आहेत, त्याच्यामुळे अशा लोकप्रिय योजनांचा घोषणा काही काळ केला जातो. Thank you.
Sir, कहना चाहेंगे?
Sir sir Hindi में, सर हिंदी सर, लाडकी सर, हिंदी एक मिनट पूछा सर, लाडकी दीदी अ, सम्मेलन हुआ कल, प्रधानमंत्री ने कहा महिलाओं के जो खिलाफ क्राइम हो रहा है उसके हमने कानून बनाया, सख्त कानून है, मौत की सजा दी जाएगी, कैद दिया जाएगा, क्या कहना?
कोई भरोसा नहीं है.
प्रधानमंत्री जी कल महाराष्ट्र में.